नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
स्वारगेट भागात दोन दिवसांपूर्वी घडलेल्या बलात्कार प्रकरणातील मुख्य आरोपी दत्ता गाडे याला पोलिसांनी अटक केलेली आहे. सव्वीस वर्षीय तरुणीवर झालेल्या या भीषण गुन्ह्याचा आरोपी गाडे याला क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांनी रात्री पकडलेला आहे. या प्रकरणातील तक्रारीनुसार गेल्या काही दिवसांपासून आरोपी दत्ता गाडे याने तरुणीला धमकावलं होतं आणि त्यानंतर त्याने तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोप आहे. गुन्ह्याची नोंद झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला होता. तपासादरम्यान आरोपीची ओळख पटल्यानंतर त्याला शोधण्याचा प्रयत्न सुरू झाला. शेवटी क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांनी त्याला पकडलं. पोलिसांनी आरोपीच्या विरोधात योग्य कारवाई केलेली आहे आणि या प्रकरणातील सर्व पुरावे गोळा करण्यात आलेले आहेत, असे पोलीस सूत्रांनी सांगितलं आहे. तरुणीच्या कुटुंबियांनी आरोपीविरुद्ध कडक कारवाईची मागणी केलेली आहे. या प्रकरणाने समाजात राग आणि नाराजी निर्माण झाली आहे. महिलांच्या सुरक्षिततेविषयी पुन्हा प्रश्न उपस्थित झालेले आहेत. पोलिसांनी अशा गुन्ह्यांविरोधात कडक निर्णय घेण्याचे आश्वासन दिले आहे. आरोपी दत्ता गाडे याची पोलीस रिमांडवर घेणार आहेत आणि त्याच्या मागील गुन्हेगारीचा इतिहास असल्याची चर्चा आहे. पोलीस तपासादरम्यान या बाबीची चौकशी करतील. या प्रकरणाची न्यायालयात चालू असलेली कारवाई लक्षात घेता पोलिसांनी आरोपी विरोधात पुरावे मजबूत करण्याचा प्रयत्न सुरू ठेवलेला आहे. समाजातील विविध संघटनांनी या प्रकरणाला न्याय मिळावा यासाठी आवाज उठवलेला आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
ताब्यात घेतलेला आहे. पुणे पोलिसनी जी इन्फॉर्मेशन मिळालेली होती त्याच्यावरती वर्कआउट करून त्याला त्याच्या गावातूनच ताब्यात घेतलेलं आहे. बाकी डिटेल माहिती माननीय आयुक्त सर प्रेस कॉन्फरन्समध्ये देतील. Thank you.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.